नमस्कार प्रेक्षकांनो, आपण वाहन चालक आहात का? मग महिना अखेरपर्यंत एक महत्त्वाचे काम करणे आवश्यक आहे, अन्यथा दहा हजार रुपयांपर्यंतचा दंड बसू शकतो. महाराष्ट्र शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट्स H S R P बसवणे अनिवार्य केले आहे. ही प्रक्रिया एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत दहा हजार रुपयांपर्यंतचा दंड आकारला जाऊ शकतो. H S R P म्हणजे काय? H S R P म्हणजे उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट्स, ज्यात खालील वैशिष्ट्ये असतात. इंडिया या पडताळणी शिलालेखासह रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्म, क्रोमियम आधारित अशोक चक्र होलोग्राम, निळ्या रंगात हॉट स्टॅम्प केलेले I N D अक्षर, दहा अंकी लेझर ब्रँडिंग असलेला खास अनुक्रमांक. या वैशिष्ट्यांमुळे प्लेट्समध्ये छेडछाड करणे कठीण होते आणि वाहनांची ओळख अधिक सुरक्षित होते. H S R P बसवण्याची प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज. H S R P बसवण्यासाठी अधिकृत पोर्टलवर जाऊन अर्ज करा. उदाहरणार्थ, महाराष्ट्र परिवहन विभागाचे अधिकृत पोर्टल वापरू शकता. अपॉइंटमेंट बुकिंग. अर्ज केल्यानंतर H S R P बसवण्यासाठी अपॉइंटमेंट बुक करा. वॉक इन सेवा उपलब्ध नाही. दस्तऐवज पडताळणी. वाहनाची नोंदणी, चेसिस क्रमांक आणि इंजिन क्रमांक यांची पडताळणी वाहन पोर्टलद्वारे केली जाईल. प्लेट्सची स्थापना. अपॉइंटमेंटनुसार H S R P plates बसवून घ्या. H S R P बसवण्याचे शुल्क: दुचाकी आणि ट्रॅक्टर रुपये पाचशे एकतीस, तीन चाकी वाहन रुपये पाचशे नव्वद, चारचाकी वाहन, कार, ट्रक, बस इत्यादी रुपये आठशे एकोणऐंशी. हे शुल्क अठरा टक्के जीएसटी सह आहेत. निष्कर्ष: महाराष्ट्रातील वाहन मालकांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपल्या वाहनांवर H S R P बसवणे आवश्यक आहे. यामुळे आपल्या वाहनांची सुरक्षा वाढेल आणि कायदेशीर दंड टाळता येईल. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाशी संपर्क साधा. धन्यवाद.